नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल भारतामध्ये अगदी लहान मुलांपासून स्त्री पुरुष सर्वांमध्येच रक्त एच बी कमी होण्याचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. तुम्हीही बऱ्याचदा ऐकलं असेल की तुमच्या नातेवाईकांपैकी वगैरे कोणीतरी अचानक चक्कर आली, ॲडमिट करावं लागलं. कारण काय, तर तिच्या शरीरामध्ये रक्त फक्त पाच पॉईंट सहा पॉईंट उरलेलं होतं आणि अशा वेळेला बऱ्याचदा बाहेरून रक्त चढवलं जातं, गोळ्या इंजेक्शन्सनी वाढवलं जातं, दोन तीन महिने बरं वाटतं, पुन्हा त्रास सुरू होतो. तर इथे सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की रक्त हे फक्त आपल्या शरीरात तयार होतं, त्याचा कुठेही अजून तरी कारखाना तयार झालेला नाही. आणि रक्त कमी होतं म्हणजेच एच बी हिमोग्लोबिन कमी होत असतं, जे की स्त्रियांमध्ये बारा ते पंधरा आणि पुरुषांमध्ये तेरा ते सतरा असायला हवं. औषधं ही कृत्रिमरित्या बनवलेली असतात, केमिकल्स असतात, तर बऱ्याच जणांना ती पचत नाहीत, त्याचा वास येतो, त्या वासाच्या ढेकरा, कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, अशी बऱ्याच पेशंटची तक्रार असते. म्हणूनच कुठल्याही टेस्ट शिवाय आपल्या शरीरातलं रक्त कमी होतंय हे कसं ओळखावं, लक्षणं काय दिसतात की जेणेकरून अचानक आपल्याला असा कुठलाही त्रास होणार नाही. तसंच एच बी कमी होण्याची कारणं काय आहेत जी बऱ्याचदा दुर्लक्षित केली जातात, पण ती टाळल्याशिवाय आपला त्रास हा कायमचा बरा होणार नाहीये. तसंच पाच घरगुती उपाय की ज्याच्याने आपला एच बी वाढणार आहे. तसंच व्हिडिओच्या शेवटी मॅजिकल टॉनिक, मॅजिकल सिरप म्हणता येईल की फक्त आठच दिवसामध्ये कायमस्वरूपी तुमचा एच बी त्याच्याने वाढेल, चेहरा सुद्धा लाल होईल, थकवा, अशक्तपणा, दम लागणं या सर्व तक्रारी सुद्धा कमी होतील. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असा व्हिडिओ आहे. कुठेही स्किप न करता, पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून शंभर टक्के तुम्हाला या माहितीचा फायदा होईल. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून अशाच आरोग्यविषयक माहितीचे अपडेट्स अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली जी की लक्षणं काय दिसतात, कसं ओळखायचं, तर त्याआधी सर्वांना एक खूप महत्त्वाची गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये करोडो पेशी असतात, सर्व अवयव, अगदी हृदय, मेंदू, किडनी, लिव्हर, हात, पाय, तर या सर्वांचा सर्वांनाच जिवंत राहण्यासाठी, त्याचं कार्य नीट होण्यासाठी, काम नीट चालण्यासाठी प्राणवायू, ऑक्सिजन हा खूप गरजेचा असतो. आणि हिमोग्लोबिन काय करतं, तर एच बी चा एक जो रेणू आहे तो चार ऑक्सिजनचे रेणू स्वतःसोबत कंबाईन करतो आणि ते प्रत्येक पेशीपर्यंत, प्रत्येक अवयवापर्यंत वाहून नेतो, जेणेकरून त्याचं कार्य व्यवस्थित चालेल. एच बी कमी झाला की आपल्या या सर्व अवयवांचं, पेशींचं जे कार्य आहे त्याच्या कामामध्ये अडथळा येणार आहे आणि मग विविध त्रास, जसं की सतत थकवा, अशक्तपणा येणं, चक्कर येते, डोकं दुखतं, दम लागतो, थोडंसं जरी काम केलं, काही जिने चढ उतर केलं की लगेचच दम लागणं, छातीमध्ये धडधड होणं किंवा आपला त्वचा असेल, विशेषतः चेहरा जो आहे तो पिवळसर होतो, निस्तेज पडतो. तसंच नख, डोळ्यांखालचा हा जो भाग आहे तो देखील पांढरा दिसायला लागतो, निस्तेज दिसतो, नख तुटतात, केस गळायला लागतात. कारणांमध्ये सगळ्यात पहिलं जे आहे ते म्हणजेच की आहारामध्येच आयर्न, लोह जे की एच बी बनवण्यासाठी अत्यावश्यक असतं, तर तेच जात नसेल, म्हणजे सततच जंक फूड किंवा सारखंच उपवास केले जात आहेत, कुठलेही पौष्टिक पदार्थ खाण्यामध्ये येतच नाहीत. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आहार तर योग्य आहे, पण हे लोह जे आहे आयर्न, हे शरीरामध्ये शोषलंच जात नाही. हे शोषलं जाण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं असतं, जे की आंबट फळं म्हणजे लिंबू, आवळा, संत्री, मोसंबी यामधून मिळत असतं. तर आपल्या आहारासोबत हे सुद्धा समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. तसंच अजून एक महत्त्वाची सवय की आजकाल ट्रेंड म्हणून खूप फॉलो केलं जातं, जेवण करायचं किंवा पौष्टिक असा नाश्ता घेतात, पण त्यानंतर सुस्ती येते म्हणून चहा, कॉफीचं सेवन केलं जातं किंवा तंबाखू. तर यातील कुठलेही पदार्थ तुम्ही जर का पौष्टिक आहारावरून सुद्धा घेत असाल तर या आपल्या आहारातील कुठलेही पोषक घटक हे शरीरामध्ये शोषले जात नाहीत. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे की पोटामध्ये जर का सततच जंत असतील, कृमी होत असतील, तर त्या कृमींचंच पोषण होतं, आपल्या शरीराला त्यातलं काहीही पोषण मिळत नाही. तिसरं महत्त्वाचं म्हणजे रक्तस्राव होत असेल, म्हणजे अचानक खूप जास्त प्रमाणामध्ये किंवा मग थोडा थोडा पण बरेच दिवस स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या वेळेला असं अंगावरचं जास्त जात असेल किंवा बरेच दिवस ब्लिडिंग होत असेल, रक्ती मूळव्याध किंवा मग सर्जरी झालेली असेल, ॲक्सिडेंट किंवा काहीतरी अल्सर वगैरे पोटामध्ये असतात, तर त्याच्यातून ब्लिडिंग होत असेल तरी सुद्धा असं रक्त हे शरीरातलं कमी होऊ लागतं. चौथं महत्त्वाचं म्हणजेच जे की फार दुर्लक्षित केलं जातं पण खूप महत्त्वाचं कारण म्हणजेच पचन तुमचं नीट होत नसेल तर. आयुर्वेद शास्त्रानुसार आपण खाल्लेल्या अन्नातूनच त्याचं व्यवस्थितपणे पचन झालं तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या सप्तधातूंची निर्मिती होते. आहार योग्य आहे परंतु त्याचं पचन होत नसेल तरी सुद्धा हे धातू चांगल्या रीतीने तयार होत नाहीत आणि मग रक्ताची कमतरता आपल्या शरीरामध्ये होते. किंवा काहींना I B S, colitis, Crohn's disease असे आजार असतात, आतड्यांना सूज आलेली असते, तर रक्त हे तयारच होणार नाही शरीरामध्ये व्यवस्थितरित्या. तर यासाठी आपलं पचन सुधारण्यासाठी पाचक चूर्ण जे की घरच्या घरी तुम्ही सहज बनवू शकता, धणे, जिरे, ओवा, बडीशेप चारही सममात्रेमध्ये घ्या, थोडंसं भाजून त्यामध्ये पिंक सॉल्ट, सैंधव हे अर्धा चमचा टाका, मिक्सरला फिरवून त्याची जी पावडर आहे ती एका डब्यामध्ये भरून महिनाभर देखील तुम्ही ठेवू शकता. दोन्ही वेळच्या जेवणानंतर अर्धा ते एक चमचा हे चूर्ण आणि एक कपभर गरम पाणी असं मिश्रण घ्यायचं आहे. खूप जणांना याच्याने फायदा झालेला आहे, खूप सुंदर असे याचे रिझल्ट मिळतात. तसंच जर का तुम्हाला कुठलाही मोठा आजार असेल या व्यतिरिक्त सुद्धा तरी तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरताही जाणवू शकते. उपायांमध्ये जे की अगदी जादूप्रमाणे काम करतात, तुम्ही बऱ्याचदा ऐकले असतील, परंतु आजच्या या व्हिडिओमधले जे उपाय आहेत ते तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरणार आहेत. तुम्ही नंतर मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगाल की किती फरक तुम्हाला जाणवला. सगळ्यात पहिलं त्यातलं महत्त्वाचं म्हणजे खजूर आणि मनुके, ते चांगल्या क्वालिटीचे हवे तरच त्याचे फायदे आपल्याला मिळतात. तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता, त्याची जी लिंक आहे फ्लिपकार्टवरून वगैरे मागवू शकता, व्हिडिओच्या खाली तुम्हाला मिळून जाईल. कसे खायचे तर दोन ते चार खजूर सकाळी उपाशीपोटी व्यवस्थितपणे चावून खा. त्यानंतर मात्र एक तासभर चहा, कॉफी, तंबाखू यातलं काहीही तुम्हाला घ्यायचं नाही. यातील कॅफेन आणि निकोटीन जे असतं तर यामुळे कुठलेही जे पोषक घटक आहेत ते तुमच्या शरीराला लागू होणार नाहीत, त्यामुळे हे कटाक्षाने पाळायचं आहे. मनुक्यांमध्ये सुद्धा काळे मनुके असतील तर अतिशय उत्तम, किंवा साधे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक मूठभर किंवा खूपच जास्त तुम्हाला वाटत असतील, पचणार नाही तसं वाटलं तर पंधरा ते वीस तरी किमान मनुके. रात्री काय करायचं, एक तासभर चांगलं गरम पाणी त्यामध्ये स्वच्छ धुवून ते भिजत घालायचे आणि रात्री झोपताना जेवण झालं की झोपताना ते व्यवस्थितपणे बियासकट चावून खायचे. त्याच्यावरून जर का तुम्ही एक कपभर गरम दूध घेतलं तर अजूनच जास्त फायदा होतो. ज्यांना थकवा आहे, केस गळतायत, वजन वाढवायचं आहे अशांनी तर आवर्जून मनुके आणि दुधाचं अशा पद्धतीने सेवन करा, खूप चांगला फायदा होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजेच गूळ, पण तो सेंद्रिय हवा. एवढा खडा जर का गुळाचा, म्हणजे जेवण झाल्यानंतर वगैरे काहीतरी गोड खाण्याची आपल्याला इच्छा होतच असते, तर अशा वेळेला असाच खडा सुद्धा तुम्ही तोंडामध्ये टाकू शकता किंवा चहाच्या ऐवजी असं गूळ पाणी सुद्धा घेणं हे खूप फायद्याचं ठरतं. किंवा मग त्याच्यामध्ये थोडेसे तीळ, शेंगदाणे भाजून गुळाची चिक्की किंवा लाडू बनवून ठेवा आणि ते रोजच्या रोज दुपारच्या वेळेला वगैरे तुम्ही खाल्लेत तरी देखील चांगला फायदा होतो. फक्त गूळ हा थोडासा उष्ण आहे, त्यामुळे पित्ताचा उष्णतेचा त्रास असेल, उन्हाळा असेल तर मात्र तो थोडासा जपून खा. तिसरं महत्त्वाचं म्हणजे हिरव्या पालेभाज्या बऱ्याच जणांना आवडत नाहीत आणि अशाच व्यक्तींमध्ये मी पाहिलेलं आहे की haemoglobin हे कमी झालेलं पाहायला मिळतं. तर या खूप गरजेचं आहेत. यामध्ये क्लोरोफिल असतं जे आपल्या शरीरामध्ये सर्वच प्रकारच्या नवीन पेशी तयार करण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यातही पालक तर घ्याच, तो तर अतिशय महत्त्वाचा आहे, पण त्यासोबत व्हिटॅमिन सी मगाशी सांगितल्याप्रमाणे गरजेचं आहे, तर थोडंसं लिंबू वगैरे पिळून पण आवर्जून घ्या. त्यासोबतच तुमच्या भागामध्ये चालू ऋतूमध्ये ज्या कुठल्या पालेभाज्या उपलब्ध होतील, मेथी, शेपू, करडई, चाकवत, लाल माठ किंवा साधा माठ, राजगिरा, तांदूळसा हे सर्व आवर्जून आहारामध्ये घ्यावं. सर्वच लाल रंगाची फळं किंवा सॅलड्समध्ये सुद्धा टोमॅटो, बीट, गाजर, फळांमध्ये जी तुमच्या भागामध्ये तुम्हाला सहज, स्वस्त आणि ताजी मिळतील अशी लाल रंगाची फळं, त्यामध्ये डाळिंब, सफरचंद, स्ट्रॉबेरी, ऋतू असेल, सीझन असेल तर कलिंगड, तर अशा पद्धतीने तुम्ही आहारामध्ये नक्कीच घेतली. आता मॅजिकल टॉनिक, मॅजिकल सिरप, ज्याच्याने की फक्त आठच दिवसामध्ये तुमचा चेहरा लाल होईल, सर्व ज्या तक्रारी आहेत त्या कमी होतील, एच बी तर शंभर टक्के वाढणारच आहे. तुम्ही टेस्ट सुद्धा करून पाहू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार काय आहे, फक्त ताजं एक मध्यम आकाराचं बीट आणि गाजर ताजंच घ्या, म्हणजे मग त्याचा ज्यूस निघतो. आणि त्यासोबतच एक मध्यम आकाराचा आवळा सीझनमध्ये तुमच्या भागामध्ये उपलब्ध होत असेल तर वापरला तर खूप चांगला, कारण व्हिटॅमिन सी चा सगळ्यात मोठा सोर्स म्हणजे आवळा. आपल्या त्वचा, केसांसाठी सुद्धा तो खूप चांगला आहे. तर हे व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून त्याची साल काढून त्याचे तुकडे करा आणि मिक्सरमध्ये साधारण शंभर एम एल पाणी टाका. अगदीच तुम्हाला आवळा उपलब्ध नाही झाला तर मी सुद्धा इथे अर्धा चमचा लिंबाचा रस वापरलेला आहे, त्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी असतं, तसंच त्याची चव सुद्धा ज्यूसची छान लागते, त्यामुळे लिंबाचा रस सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर ते मिक्सरला छान असं फिरवून घ्या, असाच तुम्ही पिऊ शकता. त्याच्याने तुम्हाला भरपूर अजून जास्त पोषण, फायबर सुद्धा मिळतील. अगदीच प्यायला जात नसेल तर गाळून घ्या. हा जो ज्यूस आहे सकाळी उपाशी पोटी घेतला तर उत्तम, अगदी शक्य नसेल तर दुपारी जेवणाआधी किमान अर्धाभर तास किंवा जेवण झाल्यानंतर किमान दोन तासांचा गॅप देऊन याचं सेवन करा. सलग आठ दिवस तर किमान घ्याच. पुन्हा अजून तुम्हाला घ्यावासा वाटत असेल, फायदे तर भरपूर आहेतच, पंधरा दिवस वीस दिवस सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अनेकांना याच्याने खूप सुंदर असे रिझल्ट्स मिळालेले आहेत. तुम्ही देखील ट्राय करा, तुमचे जे अनुभव आहेत ते शेअर नक्की करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना सुद्धा नक्की शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा नेहमी प्रयत्न असतो. आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून व्हिडिओ चॅनलवर नवीन पडला की त्याचं नोटिफिकेशन अगदी मोफतपणे लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.